नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागात आपण असं पाहणार आहोत की आजीने दिलेल्या व्रतानुसार ईश्वरी ही रात्रभर जागून काढायची असते. तिने नंतर आपण पाहतो त्यावेळेस अर्णव आणि ईश्वरी हे दोघे एकत्र बसलेले असतात व ते त्यां ते रात्र जागवत असतात आणि दोघेही एकमेकांकडे पाहतच असतात. त्यावेळेस नंतर ईश्वरीलाच ही झोप लागत असते. तेव्हा अर्णव हा स्पर्श करतो आणि बोलतो, मी मी सिंदूर रात्र संपण्यासाठी काही तासच उरलेले आहेत, तुम्हाला झोपायचं नाही. त्यानंतर आपण पाहतो ईश्वरीला झोप लागते आणि ती टेबलाजवळ बसते व ती झोपी जाते. आणि त्याच वेळेस आपण पाहतो वल्लरी आणि लावण्या ह्या आजीला त्या ठिकाणी घेऊन येतात आणि वल्लरी ही आजीला बोलते, पाहिलं का तुमची ही बळजबरीची सुनबाई कशी निवांत झोपली आहे. आणि तेव्हा आजीला देखील खूपच राग येत असतो आणि त्या तिघी जणी मिळून ईश्वरीला उठवतात आणि आजी ही ईश्वरीला ओरडून बोलते, ईश्वरी तुला जर हे व्रत पूर्ण करता येत नव्हतं तर मग तू चॅलेंज कशाला घेतलंस? आणि त्यावेळेस ईश्वरी मात्र काहीच उत्तर देऊ शकत नाही. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी ही आजीचा विश्वास पुन्हा जिंकू शकेल का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.